सोलापूर महामार्गावर लोणी स्टेशन चौकात दुचाकीला कट मारल्याचा जाब विचारणाऱ्या दुचाकी चालकासह वाहतूक शाखेच्या पोलिसाला एसटी बसच्या चालकाने अरेरावीची भाषा करून हुज्जत घातल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच घडलाय. सोमवार दिनांक 15 रोजी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास लोणी स्टेशन चौकात ही घटना घडली आहे. तानाजी कैलास काते, वयवर्ष 34, बार्शी डेपो असं वाहतूक पोलिसांशी अरेरावीची भाषा करणाऱ्या चालकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार तानाजी काते हा बार्शी डेपो येथे एसटी चालक आहे. तो सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास स्वारगेटवरून पुणे सोलापूर महामार्गावरून बोरिवली बार्शी ही बस घेऊन सोलापूरच्या दिशेने निघाला होता. यावेळी धनकवडी येथून धीरज राजेश भोसले व त्याचा एक मित्र हे याच रस्त्यावरून उरळी कांचन इथे दुचाकीवरून निघाले होते. कदम वाकवस्ती इथे आले असता चालक काते याने भोसले यांना महामार्गावर दोन ठिकाणी कट मारला. यावेळी भोसले यांनी लोणी स्टेशन या ठिकाणी पुढे येऊन एसटी थांबवली. यावेळी त्या ठिकाणी वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी सचिन कांबळे व सागर राऊत हे उपस्थित होते. यावेळी धीरज भोसले व काते यांची बाचाबाची सुरू झाली. यावेळी चौकात असलेल्या नागरिकांनी मोठी गर्दी केली. वाहतूक शाखेच्या पोलिसांनी दोघांमध्ये भांडण का झालं याची माहिती घेऊन मध्यस्थी केली. यावेळी काते याने कांबळे यांच्याशी हुज्जत घातली. दरम्यान भोसले यांनी मी पोलिसात तक्रार देतो असे म्हणताच काते पोलीस व उपस्थित नागरिकांसमोर म्हणाला की मी माझा भाऊ पीएसआय आहे, तू कशी तक्रार देतो बघतोच असं, तसेच पोलिसांशी हुज्जत घातली. यावेळी कांबळे यांनी लोणी काळेभोर पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस घटनास्थळी पोहोचून चालक व एसटी बस पोलीस ठाण्यात घेऊन गेले. त्यानुसार पुढील कारवाई सुरू आहे.